नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची second unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. तुम्हाला जर सातवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question one, do as directed, six मार्क्ससाठी आहे. First question, complete the words by using correct letters. वर्ड्समध्ये योग्य लेटर लिहून तुम्हाला ते वर्ड्स कंप्लीट करायचे आहे. फर्स्ट वर्डमध्ये आर हे लेटर लिहून टायर्ड हे वर्ड तयार झाले. सेकंड, त्यामध्ये ए हे लेटर लिहून ग्रेट हे वर्ड्स तयार झाले. थर्डमध्ये ए हे लेटर लिहून स्मार्ट हे वर्ड तयार झाले आणि फोर्थमध्ये एल हे लेटर लिहून फाईल हे वर्ड्स तयार झाले. Second question, write related words. School या वर्डशी रिलेटेड वर्ड्स लिहायचे आहेत. Student, teacher, classroom, books. Question number third, complete the table of verb forms. Go, went, gone. Write, wrote, written. See, saw, seen. आणि फोर्थ आहे dance, danced, danced. Question number two, list the characters in the play The Welcome. Four कॅरेक्टरची नावे लिहायची आहे टू मार्क्ससाठी. नीलरतन, चतुर्भुज, जमीनदार, अंकल सातू, मदर, साधूचरण, परण, मेड. कोणतेही फोर कॅरेक्टरची नेम तुम्ही त्या ठिकाणी लिहायचे आहे. Question number three, put the following events in proper order. Three मार्क्ससाठी आहे. पहा, योग्य ऑर्डरप्रमाणे तुम्हाला सिक्वेन्सनुसार ते सेंटेन्स लिहायचे आहे. पहा, त्या ठिकाणी आपण क्रमांक दिलेले आहेत आणि त्या क्रमांकाप्रमाणे तुम्हाला स्टेटमेंट्स लिहायचे आहे. Question number four, find the rhyming words and write it. Two मार्क्ससाठी आहे. First, slip, ship. Second, mine, line. Third, night, bright. आणि fourth, fun, gun. Question number five, translate the following into good Marathi. Two मार्क्ससाठी आहे. फर्स्ट, विलेज मीन्स गाव. सेकंड, सायंटिस्ट मीन्स शास्त्रज्ञ. थर्ड, व्हिजिटर मीन्स अभ्यासगट, पाहुणा. आणि फोर्थ, जॉब, नोकरी किंवा काम. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची second unit test question paper उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.